नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओत तुमचं स्वागत. माझ्यासोबत लक्ष्मण हाके आहे, तुम्ही पाहू शकता. लक्ष्मण हाके एका बैठकीसाठी मुंबईला आले होते, मात्र तातडीने ते परत निघतायत. मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे, मराठा आंदोलक ठिकठिकाणी आहेत. काल परवा त्यांची एक ठिकाणी मराठा कार्यकर्त्यांसोबत झटापट झाली होती. त्यानंतर आज परत ओबीसींची बैठक एक मुंबईत झाली. बऱ्याच घडामोडी आहेत, त्याच्यावरती मी लक्ष्मण हाके यांच्याशी बोलणार आहे. अ, कालची घटना आणि त्या गोष्टीत मला बोलायचंच आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अ, आत्ता जी अ, बैठक झाली ओबीसींची छगन भुजबळांच्या नेतृत्वात, तर त्या बैठकीत काय ठरलंय?
नाही, बैठकीमध्ये अ, आत्ताच्या परिस्थितीवर चर्चा झाली.
हं.
अ, माननीय भुजबळ साहेबांनी मुख्यमंत्र्यांची सह्याद्रीवर अ, भेट घेतलेली सांगितलं आणि जर काय अ, या येऊ घातलेल्या एक दोन दिवसामध्ये जर काय अ, महाराष्ट्र शासनानं जर काही गडबड करायचा प्रयत्न केला तर आपली आपली आंदोलनं ज्याच्या त्याच्या मार्गानं कोण उपोषण करेल, कोण रॅल्या काढेल, कोण मोर्चे काढेल, कोण निवेदनं देईल आणि ज्याच्या त्याच्या पद्धतीने ते होईल आणि वेळ पडली तर मग मुंबई चलो मुंबईचा नारा आम्ही देऊ, अशा पद्धतीचं एक आजची साधक बाधक चर्चा झाली.
हं, हं. अ, या बैठकीमध्ये भुजबळांनी बाकी ओबीसी नेते एकत्र येत नाहीत त्यावरही काही वक्तव्य केलंय का? कारण अजून एका ताकदीने कोणी उतरलेलं नाहीये.
अ, थोडीशी तशी खंत त्यांच्या बोलण्यातून जाणवली आणि आम्हीही अपेक्षा व्यक्त केली की ज्या ज्या आमदारांनी मंत्र्यांनी फेस ओबीसीचा म्हणून जर तुम्हाला मंत्रिमंडळात स्थान मिळालं असेल, तुम्ही निवडून येत असताना विधानसभेमध्ये तुम्हाला ओबीसीनी आपला माणूस आहे आणि आपल्या हक्क अधिकारावर भांडणारा बोलणारा म्हणून मोठ्या अपेक्षेनं तुम्हाला निवडून दिला असेल तर तुम्ही ओबीसीच्या प्रश्नावर बोललं पाहिजे.
हं.
हे आम्ही आमच्या मनोगतामधून संपूर्ण मीटिंगमध्ये व्यक्त केलं.
हं.
आणि जर आपली माणसं जरांगेच्या मागणीला जर पाठिंबा देत असतील तर त्यांची ओबीसीबद्दल काय भूमिका आहे हे आम्हाला सांगण्यात यावं, अशा अपेक्षा या ह्याच्यामधून चर्चा झाली. आणि परत आपले जे ओबीसीचे आमदार आहेत, मंत्री आहेत, या सगळ्या लोकांचा एक गट व्हावा आणि मुख्यमंत्री महोदयांची भेट घ्यावी अशा पद्धतीच्या आम्ही मागण्या बैठकीमध्ये मांडल्या आणि अशा गोष्टीवर चर्चा झाल्या.
हं. अ, काल तुमच्या मुलावरती हल्ला झाला परवा, त्याच्यानंतर आज मोर्चे होत आहेत. काय तो प्रकार घडला होता नेमका, कशामुळे ते घडलं होतं?
हे बघा, काल दिवसभरात तीन वेळा अशा पद्धतीचा अटॅक झाला माझ्यावरती.
हं.
पहिल्यांदा आम्ही बोपदेव घाटातून वरती गेल्यानंतर नीरा म्हणून गाव आहे पुरंदर तालुक्यातलं, तिथं फक्त एका हॉटेलमध्ये चहा घ्यायला थांबलो आणि चहा घेऊपर्यंत बाहेर मॉब जमा झाला. दोन पोलिसांच्या गाड्या असताना जवळजवळ दहा ते बारा पोलीस, वेपनधारी पोलीस माझ्याबरोबर असताना सुद्धा या माणसांनी अंगावर येण्याचा, शिवराळ भाषेत बोलण्याचा, घोषणा देण्याचा प्रयत्न केला.
हं.
त्यांच्या हातामध्ये झेंडे होते आणि शिवाजी महाराजांच्या नावानं घोषणा देत तिथं हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण एवढे पोलीस असल्यामुळं पोलिसांनी मला सही सलामत तिथून बाहेर काढलं.
एवढा मोठा हल्ला झाला, मात्र त्या हल्ल्याच्या निषेधार्थ कुठलाही ओबीसी नेता कालपासून बोललेला नाहीये. तुमच्या तुम्हाला कोणी फोन केलता का?
फोन तर तसा कधी कोणाचा आलाच नाही. मुला मुलाची गाडी पण पाठलाग केला. मुलाच्या गाडीवर जवळ तीस चाळीस लोकांनी चार पाच मुला गाडीत असलेल्या आमच्या मुलाच्या मित्रांना मारलं. परत त्यांच्या गाडीचा टायर फुटला. ते यू टर्न घेऊन माघारी घराकडे जायचा त्यांनी निर्णय घेतला. त्यावेळी गाडीचा टायर फुटला. मग गाडीचा टायर फुटल्यावर चार जण गाडीत होते, ते चारही जण त्यांना दिशा जिकडं वाट सापडेल तिकडं पळून जाऊन ते घरामध्ये लपून बसले वडकीला. आणि त्या वडकीवाल्यांच्या गाववाल्यांच्या सहकार्यामुळं आमच्या मुलांचा जीव वाचला. नाहीतर साठ सत्तर जणांच्या समूहानं, ही छोटी छोटी मुलं होती, माझा मुलगा तर बारावीला आहे आता तो, या मुलावरती वाईट प्रसंग आला असता. आम्ही तो प्रश्न तो विषय मिटवला रात्री, पण घटना होती ती याच अनुषंगानं होती हे मात्र नाकारता येत नाही. कारण आमची मुलं काय गुन्हेगार नाहीत किंवा आमच्या मुलानं कुठलाही गुन्हा केलेला नव्हता. फक्त माझ्यावर हल्ला झालाय म्हणून मला बघायला येत असता त्यांना पाठलाग केला गेला. बोपदेव घाटातून ही मुलं निघाली होती. बोपदेव घाटापासून सासवडपर्यंत आणि सासवडपासून दिवे घाटातून यू टर्न घेऊन पुण्याकडं माघारी कात्रजकडे येत असताना म वडकीजवळ ह्या मॉबनं मुलांना मारलेलं आहे.
राज्यभरात मराठा आंदोलक तुमची झटापट होते, गेवराईतला प्रकार घडला, त्याच्यानंतर आता मुंबईत तुम्ही आहात. मुंबईतही ठिकठिकाणी मराठा आंदोलक आहेत, गाड्या लावण्याचे प्रकार घडतायत. तुम्हाला येताना कुठे मराठा आंदोलक दिसलेत का? तुमच्यासोबत असा काही प्रकार घडला का?
आज नाही काही घडला. आज माझ्यावर पोलीस गाडी आहे आणि आज तर काही तसा प्रसंग घडला नाही. पण आले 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 हाके आले आले अरे हाकेची गाडी गेली, हाकेची गाडी गेली, हे हे प्रसंग तर प्रवासात दिवसातनं पाच पन्नास वेळा होतात.
मुंबईत घडला असं?
मुंबईत नाही घडलं, कारण आमना सामना झाला नाही, कारण वन वे रोड आहेत आणि हाय सुपर एक्सप्रेस वेनं आम्ही आलो. त्यामुळे मुंबईत आडवं येण्याचा काही प्रश्नच उपस्थित राहिला नाही. कारण आम्ही कालच्या घटनेमुळे आम्ही चहा प्यायला कुठेही थांबलो नाही, कुठल्याही हॉटेलला थांबलो नाही. आम्ही पुण्यातून निघालो ते डायरेक्ट आम्ही आमची जिथं मिटिंग होती तिथंच येऊन आम्ही गाडी थांबवली. त्यामुळं तसा प्रसंग उद्भवला नाही.
तर हे होते लक्ष्मण हाके. कालचा प्रसंग असेल किंवा ओबीसींची बैठक असेल आजची, त्या सगळ्यावरती त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. तुमचे मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओ तिथेच थांबतोय. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.